पुण्यात उद्या मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे, कारण मनोज जरांगे पाटील आता पुण्याच्या दिशेला रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे यांच्या विरोधात पुण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी त्यांच्या विरोधात जामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे जरांगे उद्याच्या सुनावणीला हजर राहणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वारजे येथील धनंजय घोरपडे यांनी फिर्याद दिली होती. या फिर्यादीत मनोज जरांगे पाटील यांच्यासह आणखी 2 जणांची नावे आहेत. या प्रकरणी कोर्टाच्या आदेशानुसार संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. तसेच कोर्टाने मनोज जरांगे पाटील यांना 2 वेळा कोर्टात हजर राहण्यासाठी समन्स बजावलं होतं. पण मनोज जरांगे पाटील हे आंदोलनामुळे कोर्टात हजर राहू शकले नव्हते. त्यामुळे कोर्टाने मनोज जरांगे यांच्यासह अन्य दोघांवर अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. येत्या 2 ऑगस्टला पुण्याच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर होणाऱ्या सुनावणीस मनोज जरांगे यांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे मनोज जरांगे आज सुनावणीला हजर राहणार आहेत. दरम्यान आजच्या सुनावणीवर मनोज जरांगे पाटील यांनी आता प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात मोठ्या घडामोडी घडणार आहेत. असं असतानाच मनोज जरांगे पाटील यांना एका प्रकरणात पुणे न्यायालयाकडून वॉरंट जारी करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर एका नाट्य निर्मात्याच्या फसवणुकीचा आरोप करण्यात आला होता. तसेच वॉरंटनुसार मनोज जरांगे यांना आजच्या सुनावणीला हजर राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. त्यानुसार मनोज जरांगे पाटील आता सुनावणीला समोर जाणार आहेत. मनोज जरांगे पाटील आज पुण्यात आलेले आहेत, पुणे न्यायालयात हजर राहणार आहेत. या प्रकरणी काय काय घडामोडी घडतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी याबाबत प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. सरकारने कितीही षडयंत्र रचले तरी न्याय करण्यासाठी न्यायालय खंबीर आहे. माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. आम्ही सर्व नाटकांच्या प्रयोगाचे पैसे दिलेले आहेत, यात माझा काहीही संबंध नाहीये. तरीही 13 वर्षापूर्वीच्या केसमध्ये जाणून बुजून गृहमंत्र्यांनी आम्हाला अडकवलं आहे. सरकारने तिन्ही बाजूने मराठ्यांचे पोरं मारायचं ठरवलंच आहे. सरकारला मराठा समाज निवडणुकीत सुखाने जगू देणार नाही. सोशल मीडियावर अफवा पसरवणे हे भाजप नेते प्रवीण दरेकर यांचं षडयंत्र आहे. सरकार जनतेला मूर्खात काढत आहे हे आता जनतेला कळालं आहे, असं मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. आम्ही न मागितलेलं आरक्षण घेत नाही. आम्हाला सरकारने दिलेलं 10% आरक्षण मान्य नाही, कारण ते 50% आहे, ते टिकत नाही. समाज माझा ऐकत असल्याने सरकार हा बदला घेत आहे. सरकार आता मराठ्यांच्या नजरेतून पडलं आहे. EWS आरक्षण रद्द केल्याने सरकारने जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांचा वाटोळं केलं. सरकारने जर भरतीत आमच्या विद्यार्थ्यांचं पोरांचा वाटोळं केलं, निवडणुकीत आम्हीही सरकारचा बदला घेऊ. नवीन उमेदवार निवडून आल्यानंतर हा प्रश्न सोडवू. आरक्षण आणि उद्योगांचा काय संबंध आहे? व्यवसाय हा धंदा आहे. मी OBC मधून आरक्षण मागत असल्यानं सरकारनं हे षडयंत्र रचलंय. सरकारला नाराजी काढायची असेल तर EWS मधून फॉर्म भरलेले रद्द करू नका. मुलींना मोफत शिक्षण द्या, अन्यथा निवडणुकीत तुमचा बदला घेऊ, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलं. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.